लाडक्या बहिणींसाठी आज अतिशय मोठा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे महिला प्रचंड खुश झाल्या. महिलांना डिसेंबरचा हप्ता ज्यांना मिळाला पंधराशे रुपयाप्रमाणे, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली, ती म्हणजे एक जानेवारीला, होय एक जानेवारीला जानेवारीचा हप्ता एकवीसशे रुपये वाटप होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली मोठी घोषणा. आपल्याकडे आलेल्या एका विशेष सूत्रानुसार बहिणींना एक जानेवारीलाच पैसे वाटप होणार आहे.
की बाहेर पुढचा हप्ता कधी येणार?
डिसेंबरच्या म्हणजे ह्या महिन्याच्या अखेरीस जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
एवढंच नाही तर आता यापुढे जो काय हप्ता वाटप होईल तो सर्वच हप्ता एक तारखेलाच वाटप होणार आहे, म्हणजेच एक जानेवारीला वाटप होईल. जसं पुढे चालून तो एक फेब्रुवारी, एक मार्चला, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या एका तारखेलाच लाडक्या बहिणीला पैसे मिळतील. एक जानेवारीला कसं वाटप होणार आहे एक निर्णय देखील समोर आला आहे. आतापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये आलेले असतील आणि ज्यांना पंधराशे रुपये आलेले नाही त्यांनी काय करायचं आहे, मोबाईलवरती तीस सेकंदात एक गोष्ट चेक करून घ्यायची आहे. ती कशी चेक करायची लाईव्ह तुम्हाला दाखवतो, कारण की मोबाईलवर ही गोष्ट चेक जर केली नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही. तुम्हाला पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला हे काम करावंच लागेल. फक्त दोन दिवस बाकी, तुम्ही हे काम करून टाका. आता तुम्हाला पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये वाटप सुरू होणार आहे. हे एकवीसशे कोणाकोणाला दिले जाणार आहेत सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहे. सर्वात प्रथम पाहूयात लाडक्या बहिणींसाठी दोन अजून मोठ्या खुशखबर आल्या आहेत. पहिली म्हणजे ती सर्वात मोठी आनंदाची बातमी की जानेवारीच्या हप्त्याविषयी गुड न्यूज आली. जानेवारीचा हप्ता लगेच सुरू होतोय. लाडकी बहीण योजनेसंदर्भात दुसरी आनंदाची बातमी समोर आली, ती म्हणजे एक लाख तीस हजार रुपये घरासाठी मिळणार. त्याचं सर्वेक्षण सुरू झालं, यादी जाहीर झाली. कोणत्या महिलांना घरासाठी एक लाख तीस हजार मिळणार, वीस लाख महिलांची यादी तयार. सोलर देखील मिळणार आहे, कोणत्या महिलांना सोलर सिस्टम मिळेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कोणत्या महिलांना गाडी म्हणजेच वाहन घेण्यासाठी ऐंशी हजार रुपये मिळतील. संपूर्ण सविस्तर आज जाणून घेतोय. पण सगळ्यात महत्त्वाची अडचण जी थोडीशी दुःखद गोष्ट आहे ती म्हणजे काही लाडक्या बहिणींना अजूनही पैसे मिळाले नाही, तर काहींना कमीच पैसे मिळाले, काहींना अजून डिसेंबरचा हप्ताच मिळाला नाही, काहींना गॅसचेच पैसे मिळाले नाही. तर त्यांनी ही गोष्ट तातडीनं चेक करायची आहे. पहा, अजूनही तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर मोबाईलवर तीस सेकंदात ही गोष्ट चेक करून घ्या. ती कशी चेक करायची आम्ही मोबाईलवर लगेच तुम्हाला दाखवतो, कारण की तोपर्यंत व्हिडिओ काय स्किप करू नका. पहा, लगेच जर तुम्हाला हे पैसे दोन दिवसात आले नाही डिसेंबरच्या आधीचे तर तुम्हाला पुढचे पैसे मिळणार नाही, कारण की लाडक्या बहिणींना एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तुम्ही बघू शकता एकवीसशे रुपये देण्यात येणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुम्ही याला म्हणू शकता. नवीन वर्ष सुरू व्हायला दोन तीन दिवसच बाकी आहे. लाडक्या बहिणीला एक जानेवारीपासून एकवीसशे रुपये वाटप होणार आहे.
पहा, डिसेंबरचा हप्ता डिसेंबर संपत आल्यावर मिळाला, म्हणजे डिसेंबरचा हप महिना संपत आल्यावर पंधराशे खात्यात आले, शेवटच्या हप्त्यात पैसे खात्यात आले, पण आता तसं होणार नाही. जानेवारीला एक तारखेलाच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, पंधराशे मिळत होते तर आता एकवीसशे प्रमाणे पैसे देणार आहे. फक्त तुम्ही महिलांची विशेष पात्रता देखील तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. आणि ज्यांना अजूनही पैसे आले नाही आणि ज्यांना पैसे आले असतील त्यांनी देखील हे चेक करा, कारण की विशेष सूचना ही राज्य सरकारकडून जारी करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सातव्या हप्त्यासाठी मोठी घोषणा करून टाकली आहे. तुम्ही भाषण देखील बघू शकता. लाडक्या बहिणीला एक जानेवारीपासूनच आम्ही खात्यात पैसे जमा करणार आहेत, ते सुद्धा एकवीसशे प्रमाणे जमा करणार आहोत. तर यापुढे जो हप्ता आहे तो सर्व ता एकाच तारखेला येणार आहे. म्हणजे बा डिसेंबरचा हप्ता डिसेंबरच्या शेवटच्या दिवशी आला तर आता तसं होणार नाही. जानेवारीचा एक जानेवारीला, फेब्रुवारीचा फेब्रुवारीच्या सुरुवातीला, मार्चचा मार्चच्या सुरुवातीला. आता वाट पाहण्याची गरज नाही. जसं प्रत्येक महिलेला पगार भेटतो, पगार महिन्याच्या शेवटी भेटतो, पण आता तसं नाही. सरकार हे ॲडव्हान्स पैसे देणार आहे. तुम्हाला एक तारखेलाच त्या ठिकाणी पैसे येणार डीबीटीच्या माध्यमातून. तर डीबीटी डायरेक्ट बँक ट्रान्सफरच्या माध्यमातून हा प्रयत्न केला जातोय. डीबीटी एकत्र जोडून आता एकच बटन दाबून एकच तारखेला सर्व पैसे येणार आहे. सुविधा उपलब्ध करून ठेवलेली आहे. यादी फायनल झालेली आहे सातव्या हप्त्यासाठीची एकवीसशे रुपयाची. आता दोन तीन दिवसात वाटप होणार आहे पहा एक तारखेला. पण त्याआधी तुम्ही यादी तपासून घ्या, तुमचं नाव त्याच्यात आहे की नाही चेक करा आणि बँक खात्याची ही गोष्ट करा. तुम्हाला आतापर्यंत सगळे पैसे आले असतील किंवा नसतील, तुम्हाला ही गोष्ट मोबाईलवर तीस सेकंदात चेक करणं फार गरजेचं असणार आहे. कसं चेक करायचं लगेच सांगतो, कारण की एका जानेवारीला एक जानेवारीला तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. आता पुढची माहिती पाहू शकता. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय, देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यात मोठी माहिती दिली, लाडक्या बहिणीला वाट पाहण्याची गरज नाही. डिसेंबरचा हप्ता जसा आला तसाच जानेवारीचा हप्ता देखील येणार आहे. विरोधकांनी प्रचंड टीका केली. विरोधक म्हणाले सरकारचे पैसे संपले, बहिणीला आता पैसे मिळणार नाही. तर त्यातच एक मोठी एक विरोधकांनी ख खरपूस टीका केली होती संजय राऊत यांनी, की ते म्हणाले होते आता दारूची दुकानं, दारूचे परवाने वाढवले जात आहे लाडक्या बहिणींना एक प्रकारे पैसे देण्यासाठी, सरकार काय मग लोकांना दारुडं बनवणार का, अशी त्या ठिकाणी टीका होत होती. पण त्या टीकेला प्रत्युत्तर दिले. राज्यात आतापर्यंत एकवीस जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे. एकवीस जिल्ह्यात पूर्ण पैसे कंप्लीटपणे वाटप झाले आहे. पहिल्या टप्प्यात सदुसष्ट लाख आणि त्यानंतर उरलेल्या महिला अशा दोन लाख चौतीस हजार महिला ज्या आहेत तर त्यांना दोन कोटी चौतीस लाख महिलांना हे पैसे मिळालेले. आता तुम्हाला अजूनही पैसे मिळाले नसतील किंवा तुम्हाला कमीच पैसे मिळाले असतील तर त्याचं कारण काय, तुम्ही मोबाईलवर काय चेक करायचं ते सांगणार आहेत, ते लगेच पाहून घ्या. आणि दुसरी गोष्ट, कोणत्या महिलांना घरासाठी एक लाख तीस हजार आणि कोणत्या महिलांना गाडीसाठी ऐंशी हजार आणि कोणाला मोफत सोलर मिळणार आहे, तर ही ही आनंदाची बातमी समजून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पहा, तुमच्या जिल्ह्याचं नाव चेक करा. एकवीस तारखे एक तारखेला एकवीसशे कोणत्या महिन्यात येणार, पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे, ते लिस्ट देखील तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. सरकार फक्त बोलणार नाही तर सरकार करणार आहे. यावर तुम्हाला एक गिफ्ट देखील देण्यात आलं आहे. ते गिफ्ट म्हणजे घरांचं गिफ्ट, गाडीचं गिफ्ट. हे गिफ्टसाठी यादी तयार आहे, अंतिम यादी तयार आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होतील, कोणत्या जिल्ह्यात डीबीटीद्वारे पैसे जमा होणार आहे, नंबर वाईज, सिरीज वाईज तुमच्यासाठी एक लिस्ट जारी करण्यात आली आहे. लिस्टमध्ये तुमचा जिल्हा आहे का ते सगळ्यात आधी समजून घ्या. यामध्ये जिल्हा आहे बघा अकोला, त्याचबरोबर अहिल्यानगर जो पूर्वीचा अहमदनगर होता, त्यानंतर नाशिक, त्यानंतर पुढे धुळे. धुळेमध्ये देखील भरपूर महिलांना पैसे सहाव्या हप्त्याचे आलेले आहेत. तुमच्या जिल्ह्याचं नाव याच्यात आलं का? तुम्हाला आधी किती पैसे आले कमेंट करा. कमी आले असतील तर काय करायचं तीस सेकंदात सांगतो. नंतर नंदुरबार, त्यानंतर अमरावती, लातूर, यवतमाळ, कोल्हापूर, त्याचबरोबर सांगली, पुणे, नांदेड, जळगाव. तर असे तब्बल पंधरा जिल्हे यामध्ये तातडीनं वाटप होईल. तुम्हाला देखील एक मेसेज येईल, हा मेसेज देखील आहे. जवळपास तुम्हाला डिअर कस्टमर जवळपास तुमच्या एकवीसशे रुपये जमा झाले असा मेसेज तुमच्या त्या ठिकाणी येऊ शकतो. आधार कार्डला लिंक असेल जर तुमचं बँक खातं तरच तुम्हाला हा मेसेज येणार आहे. आता आधार कार्डला तुमचं बँक खातं लिंक आहे की नाही, कारण की त्यामुळे तुमचे पैसे आले नसणार आहे, तर ते कसं चेक करायचं ते एकदा इथून पुढे पहा. आणि त्यानंतर घरासाठी एक लाख वीस हजार, सोलरसाठी पैसे, गाडीसाठी ऐंशी हजार कसे मिळायचे, पण आधार कार्डला तुमचं बँक खातं लिंक आहे की नाही लगेच चेक करा, कारण सातव्या हप्त्यासाठी ही गोष्ट चेक करणं फार गरजेचं आहे.
सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे U I D A I. लक्षात घ्या, U I D I I search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल U I D A I याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, दोन मिनिटाच्या आत तुमचं डी बी टी कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी तीन नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail I D, retrieve Aadhaar, get V I D, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, बी एन इथे चार दोन आणि एफ, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे B N forty two F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे log in with O T पीवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो ओ टी पी येणार आहे, तर तो ओ टी पी इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही.
थोडासा वेळ गेले, एक सेकंद दोन सेकंद. तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा, पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar P Y C, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा, इथला ऑप्शन म्हणजे तीन, चार आणि पाच नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा.
आता पहा, तुम्ही चेक केला. आता पहा, तुम्ही इथं बघितलं असेल की तुमचं कोणतं बँक खातं आधार खात्याला आधार लिंक आधारशी लिंक आहे, कोणत्या बँक खात्यात तुमचे पैसे आले हे तुम्हाला इथं समजेल. आता याच खात्यामध्ये तुम्ही इथून पुढे चेक करायचं आहे. उदाहरणार्थ आमचं इथे बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं कदाचित बँक ऑफ इंडिया असेल, bank of state bank of India असेल, पोस्ट बँक असेल, एअरटेल पेमेंट बँक असेल किंवा कुठल्याही बँक असेल, पण इथे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे आणि कुठलं तरी बँक खातं इथे जोडलेलं असणं फार गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न घरांसाठी जे आहे ती योजना सुरू केली होती घरकुल योजना. प्रधानमंत्री घरकुल योजनेमध्ये लाडक्या बहिणींसाठी विशेष त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली आहे, ज्यामध्ये पूर्वीच्या अटी होत्या तेरा अटी, त्यातल्या तीन कडक अटी आता अगदी शिथिल करण्यात आल्या आहे. पूर्वी मोबाईल, घरात मोबाईल असला, फ्रीज असला, मोटरसायकल असला की ते घरकुल मिळायचं नाही, तर आता ती अट काढली. महिला, ज्या महिलांचं उत्पन्न दहा हजाराच्या वर होतं दरमहा, तर त्यांना मिळत नव्हती, आता ती अट काढली. पाच एकरच्या वरती जमीन असली तरी देखील तुम्हाला आता हे जे आहे घरकुलाचे पैसे मिळणार आहे. त्यामुळे असंख्य महिलांना घरकुलाचे पैसे मिळतील. फक्त आता याचे अर्ज कधी सुरू होणार, तर ज्यावेळेस आता पहा, ज्यावेळेस जनगणनेचं जे आहे जनगणना होणार आहे त्यावेळेस आर्थिक जनगणना देखील होईल, आर्थिक सर्वेक्षण होईल. तर त्या सर्वेक्षणामध्ये तुम्ही व्यवस्थित माहिती द्या आणि त्या माहितीच्या आधारावर तुम्ही पात्र अपात्र ठरेल आणि मग तुम्ही ज्यावेळेस अर्ज नवीन लिंक ओपन होईल अर्जासाठी, ते अर्ज भराल तर ते व्हेरिफिकेशन होऊन तुम्हाला मिळेल. त्या अशा प्रकारे या काही नवनवीन योजनांच्या माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा, कारण डिसेंबरचा हप्ता आता जमा व्हायला देखील सुरुवात होत आहे. धन्यवाद.